हाय हॅलो नमस्कार, welcome back to new another video. तर एकदम सिंपल पद्धतीने आपण मार्गशीर्ष महिन्यात जी गुरुवारची पूजा करतो तर देवीला कशा प्रकारे साडी घालायची तर तेच मी दाखवले आज. तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण, खूप छान, एकदम छान आणि एकदम सोप्या पद्धतीने साडी कशी घालवायची ते दाखवलं मी. तर बघूयात आपण.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक बांधणीचीच माझ्याकडे नवीनच ओढणी होती तर तीच मी घेतली आहे देवीला साडी म्हणजे नेसवण्यासाठी. तर एक कळशी घेतलेली, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यानंतर कलश ठेवला आहे. आणि आता मी फक्त दाखवण्यासाठी करते, तर पानं वगैरे नव्हते ठेवले कलशामध्ये, बाकी आपण पूजेसाठी सर्व ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे जो देवीचा होता मुखवटा तर तो पण मी बसवून घेतला आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण ओढणीच्या प्लीट्स केलेल्या आहेत. तर मी माप घेऊन बघितलं की व्यवस्थित आहे की नाही, दोन्ही साईडने येतील की नाही. तर त्याच्यानंतर बरोबर मिडलला म्हणजे ह्या मध्यभागी मी एक सेफ्टी पिन लावून घेतली आहे. तर व्यवस्थित आपण प्लीट्स सर्व करून घ्यायच्या आणि एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्या पूर्ण सेट होऊन जातील आणि त्या इकडे तिकडे जाणार नाहीत. तर त्याच्यानंतर जे आपण नारळ असतं म्हणजे तर त्याच्यावरती ते ठेवून देणार आहोत अशा पद्धतीने. आणि हे बघा, व्यवस्थित सर्व करून घ्यायच्या प्लेट्स वगैरे सर्व बाजूंनी आपण म्हणजे आपल्या जे खाली आपण कळशी घेतलेली आहे तर आपल्याला ती पण कव्हर करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित ठेवून ते खाली त्याच्या दोन्ही साईडचे पदर घ्यायचे आहेत आणि फ्रंटला घ्यायचे आहेत ते दोन्ही पण. आणि त्याच्यानंतर आपण तिथे पण एक सेफ्टी पिन लावून घेणार आहोत. तर ज्या आपण पिन्स वगैरे लावणार आहोत त्या तर आपल्या दिसणारच नाही आहेत, कारण आपण नंतर देवीला पूर्ण मंगळसूत्र वगैरे सर्व घालणार आहोत तेव्हा. तर हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण फ्रंट साईडला आपण दोन्ही पण ओढणीचे साईडचे जे काठ असतात ते घ्यायचे आणि समोरून पण एक पिन लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पिन लावली तर मग आतमधले जे आपले आहे कलश वगैरे ते पूर्ण झाकून जाणार, दिसणार नाही आणि पूर्ण साडीचाच लुक येणार. तर हे बघा, आता नंतर साईडचे ज्या प्लीट्स आहेत त्या सर्व व्यवस्थित करून घ्यायच्या एकदम. आणि नंतर आपण देवीला म्हणजे जे मंगळसूत्र वगैरे आहेत ते घालून घेणार आहोत. तर हे बघा, मी देवीला नथ अगोदरच घालून ठेवलेले आहे. तर नंतर जे मंगळसूत्र आहे मी देवीसाठी घेतले तर ते मंगळसूत्र देखील मी घालून घेतले आणि ते पण मंगळसूत्र छोटंच आहे, नथ असणारच मंगळसूत्र होतं. तर मी बोलले चला आता तेच घालून घेऊयात. मस्त ते पण एकदम त्याला व्यवस्थित बॅक साईडने दोरा होता तर ते व्यवस्थित बसलेलं. आणि मयू बघा कसा मध्ये मध्ये करतोय.
तर हे बघा, हे एक अजून एक मोठं मंगळसूत्र घेतलं मी, पळ्या असणारं. आणि हे याला मागून असं सपोर्ट नव्हता काही, तर मी बोलले आता एक सेफ्टी पिन लावून घेऊयात. आणि मागे एक सेफ्टी पिन लावली मी आणि त्याच्यामध्ये ते मंगळसूत्र व्यवस्थित पूर्ण पॅक करून घेतले. तर मग ते पण मंगळसूत्र व्यवस्थित फ्रंट साईडने दिसत होतं. तर अशा पद्धतीने मी ते पण मंगळसूत्र मागे सपोर्ट नसल्यामुळे पिन लावून पॅक करून घेतलं. आणि नंतर बघा मग वरती आपण गजरे ठेवणार आहोत म्हणजे देवीला. तर गजऱ्यांमुळे जे आपली वरची जी पिन होती तर ती पण अजिबात दिसणार नाही आणि व्यवस्थित लूक येणार आहे देवीला. तर हे बघा अशा पद्धतीने मी 2 गजरे ठेवून घेतलेत. तर बघा खूपच छान, खूप छान दिसत होती देवी. तर तुम्हाला कसा वाटला हा देवीचा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा फायनल लुक आपला असा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा.